नमस्कार सांगलीकर, आपला MH10वर स्वागत. आणि सांगलीमध्ये सुरू आहे कृष्णामाई महोत्सव आणि त्याचीच ही शोभायात्रा. हा सोहळा 7 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारीमध्ये असणार आहे. असं दृश्य आपल्याला सांगलीमध्ये खूप रेअरली पाहायला मिळतं. टिळक चौकामध्ये अतिशय सुंदर पद्धतीनं ह्या शोभायात्रेची ही दृश्य पाहिल्यानंतर कृष्णामाई महोत्सवासाठी आम्ही सरकारी घाटावरती गेलो. काही स्टॉल्स आणि भव्य मंडप जिथे वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत, त्याच्या पुढेच कृष्णामाईचं हे विहंगम दृश्य म्हणजेच कृष्णामाई मंदिर आणि मागे होणारा सूर्यास्त, काय जबरदस्त ना. मंदिराचं डेकोरेशन इतकं सुंदर केलं आहे. आपल्या गजांत लक्ष्मी दोन्ही सुद्धा, बबलू हत्ती आणि सुंदर गजराजच्या आठवणी सुद्धा इथं ताज्या होतात. मंदिराचं हे अप्रतिम दर्शन घेतल्यानंतर पुन्हा वेळ येते ती घाटाकडे जाण्याची आणि मग दर्शन होतं मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचं. सरकारी घाटाला ज्या पद्धतीनं सजवलंय ना, क्या बात है. सांगलीकरांनी इथं न जाणं म्हणजे फार काहीतरी मिस करण्यासारखं आहे. महाराजांचं सुद्धा दर्शन झालं इथे. सूर्यदेवता त्यांच्या मागे म्हणजेच काय विहंगम दृश्य आहे बघा. सरकारी घाट आयर्विन पुलाजवळचा हा इतका सुंदर दिसत होता आणि मुळातच सांगली नगरी जणू काही एका मोठ्या उत्साहात आणि उत्सवात सजले असं फील येत होतं. इथे कृष्णामाईची पूजा करण्यासाठी सुंदर अशी आरास करून ठेवली होती आणि जवळच इथे नंदी बैल आणि त्याच्या पुढे भगवान शंकरांच्या डोक्यातून गंगा बाहेर येते असं एक देखावाच तयार केला होता. सांगलीकरांनी आवर्जून भेट द्यावी. 7 तारीख ते 12 फेब्रुवारीपर्यंत हा सोहळा आहे.